1843 साली विष्णुदास भावेंनी पहिलं नाटक केलं ना, योगायोग फार गमतीच आहे मराठी रंगभूमीच्या इतिहासात. 1843ला विष्णुदास भावेंनी पहिलं नाटक केलं, त्याच वर्षी अण्णासाहेब किर्लोस्करांचा जन्म झालेला आहे. आणि 1863 साली विष्णुदास भावेंनी नाट्यव्यवसाय बंद केला, योगायोगानं त्याच वर्षी अण्णासाहेब किर्लोस्करांनी पहिलं नाटक केलं. त्यांनी विक्रमचरित आणि एल्फिन्स्टन आणि बाजीराव, हे बघा एकूण आपल्या कुठल्या नाट्य कुठल्याही या दिग्गज लोकांचं एक समान सूत्र मी सांगतो, ते प्रत्येक वेळी मी सांगणार नाही. सर्व लोक मॅड होते, सगळे विचित्र होते आणि तितकेच म्हणजे त्या गुरुलहासूरमध्ये जन्माला आले अण्णासाहेब किर्लोस्कर. मग मुला शिक्षणात चांगला आहे, पण चांगलं शिक्षण घेण्यासाठी त्यांनी गुरुलहासूरवरनं म्हणजे कर्नाटकातनं पालकांनी पाठवलं पुण्याला. आता तिथे ह्यांना, आणि त्यांनी का पाठवलं पुण्याला की अरे हा इकडे गुरुलहसूरवरनं मग ते बेळगावात पहिली प्राथमिक शाळा आहे, हा नाटकं फार बघतो, हा ह्याला गाणं आणि हा सगळ्या कीर्तनं तमाशाला जाऊन बसतो, हा काय नाही हे सगळं सोड रे, शिकायला जा पुण्याला. आता असं असलेल्या मुलाला तरी पुण्यात पाठवायचं म्हणजे काय वेडसरपणा असेल पालकांचा. तिथे गेल्यानंतर तो काय गप्प बसेल का? त्याला असं झालं की अप्रतिम झालेलं आहे, ह्याच्यापेक्षा मला वेगळं काय आता आणि पाहिजे होतं. आणि आता तर काय रोज डोक्याला ताप, पालकच नाही आहेत घरी. मग त्यांनी ते कॉलेजच्या विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन उपद्व्याप म्हणजे काय, मग त्यांना ते पदवीध लिहिण्याचा नाद होता. ते त्यांनी ते विक्रमचरित्र आणि एल्फिन्स्टन आणि बाजीराव असे दोन दीर्घांक लिहिले. आणि आता नाटकाला खर्च कसं करणार विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन, म्हणून काय नाही त्यांनी सोपं म्हणजे काय, आपली सोन्याची भिकबाळी विकली आणि त्यांनी नाटक <laughs> उभं केलं. तर आपलं सोनं नाणं गहाण त्याला काही किंमतच नाही आणि विकून, तर हाही छंद तेव्हापासूनच आहे की त्याचं मोल जे आहे ना काही बघायचं नाही आपण काय आहे ते. हे पालका आला असणार कोणीतरी सुट्टीला वगैरे आणि मुलाला, आणि भिकबाळी कुठं आहे ती विकली नाटकासाठी वगैरे. तोच कान धरून घरचे म्हटले नालायका चल तिकडे, हे काय आगावपणा. मग त्याला परत घेऊन गेले बेळगावला. मग ते तोपर्यंत तेव्हा सातवी बितवी झालेली असेल तर नोकऱ्या बिकऱ्या मिळायच्या. तिथे ते शाळेत नोकरीला होते. त्या शाळेमध्ये ते शिक्षक असताना त्यावेळेला त्यांचे चौथीचे विद्यार्थी म्हणजे गोविंद बल्लाळ देवल. आता तिथेही बेळगावमध्ये शिक्षकी नोकरीमध्ये हे राहिले होते. तर तिथं त्यावेळेला बेळगावात काय नाट्यसंस्था सगळ्या येत असत, त्यामुळे दिवसा नोकरी पालकांना, मी माझं काम केलं, मला विचारायचं नाही संध्याकाळी मी कुठं जातोय ते. त्यामुळे त्यांचा तो छंद सगळा. आणि त्यावेळेला मग आलेला नाटक मंडळींना पदं लिहून द्यायची वगैरे. आणि यांच्याकडे हळूहळू काम खूप, आणि गोविंद बल्लाळ देवल गोविंद शाळेत आहे विद्यार्थी, आणि त्याला निबंध वगैरे ह्याच्यामध्ये गोविंद फार उत्तम काव्य वगैरे रचलं. त्यांना कळलं की अरे भारी आहे हा मुलगा हा, आणि हा काव्य चांगली रचतो, अरे हा विषय दिला तो विषय दिला वगैरे. मग अण्णासाहेबांनी त्यावेळेला अशी वेगवेगळी विजू, त्यावेळेला सुद्धा ना वेगवेगळ्या संगीत नाटकांसाठी गाणी लिहून देण्याचा व्यवसाय इतका जुना आहे ना, <laughs> त्याच्या पुढं महत्त्वाचं आहे. तर त्यांच्याकडं काम खूप झालं म्हणून त्यांनी ह्या गोविंदला म्हटले लिही रे चार गाणी. अशी आपल्याकडं आलेली गाणी दुसऱ्याकडनं लिहून घेणं याला सुद्धा एक अप्रतिम अशी तेव्हाची परंपरा आहे ती. आणि हे अण्णासाहेब किर्लोस्कर नंतर सॉल्ट लेक कंपनीमध्ये, सॉल्ट रेंज नावाच्या कंपनीमध्ये नोकरीला होते, फिरतीची कंपनी वगैरे. मग ते बडोद्याला वगैरे गेले, म्हणजे पुण्यात जेव्हा आले होते तेव्हा लक्षात आले की नाही नाही आपलं आपलं नाटक लिहायला पाहिजे, म्हणून त्यांनी ते शाकुंतल लिहिलं. आणि त्या शाकुंतल नाटक आणि अण्णासाहेब किर्लोस्कर यांनी अनेक गोष्टी ज्या बदलल्या ना, म्हणजे आज मी त्यानिमित्तानं तुम्हाला अनेक प्रघात आणि प्रथा कशा पडल्या. त्या शाकुंतल नाटकामध्ये मोरोबा वाघोलीकर नावाचे गृहस्थ होते आणि ते प्रमुख भूमिका करायचे आणि चांगलं गायचे वगैरे ते, नाही त्यांना गाणं फारसं येत नव्हतं. आणि ते शाकुंतल होता होताच अण्णासाहेब किर्लोस्करांनी सौभद्र नाटक जेव्हा लिहिलं, त्या सौभद्राची गंमत अशी की त्यांनी पहिले 3 अंक लिहिले, थांबलं नाटक. 3 अंक लिहून झाले तर त्यांनी 3च अंकाचे प्रयोग केले वर्षभर. ते 3च अंकाचे प्रयोग बघायलाही लोक तेव्हा गेलेले होते. अण्णासाहेबांनी पहिलं म्हणजे पूर्वीचा जो सूत्रधार होता तो त्यांनी नटी आणि सूत्रधार विदूषक जो होता तो काढला आधीच्या नाटकातला, विष्णुदास भाव्यांच्या नाटकातला विदूषक पात्र काढलं आणि त्यांनी इथं नटी म्हणून आणलं. काही असं तुम्ही जोडू नका की <laughs> त्यांनी तो विदूषक काढून नटी म्हणून आणला वगैरे नाही, असं झालंय. <laughs> तर ती जोडी पहिला त्यांनी आणली ती अण्णासाहेब. आणि पहिलं ते रागदारी संगीत आहे ना, ते पहिला त्यांनी त्या नाटकात आणलं. आणि रागदारी संगीत आणलं म्हटल्यानंतर तुम्हाला मी सांगतो, तिथून सगळं रंगभूमीचं इक्वेशनच बदललं. ते जे फुटकळ जे असेल ना ते काहीच्या बाई याच्यामध्ये. आणि आता सौभद्र नाटकामध्ये सुभद्रा हवी आहे, चांगलं गाणारी हवी आहे, तर कसं मिळणार? त्या शाकुंतलचे प्रयोग चालू असताना ते बडोद्याला गेले, तिथं त्यांना कळले की अरे रात्री गेले होते का भजनाला, त्यांना कळले की अरे यांचा बसलेला मागं जो मुलगा आहे तो चांगला गातो हा, तर आता त्याला कसा पळवून आणायचा नाटकासाठी.
तर त्या मुलाला विचारलं त्यांनी, तो लगेच तयार झाला तो. पण आता पालकांना कसं काय हे जे उचलून घेऊन जाणे ना, कलावंताला एखाद्या घरातनं फोडून घेऊन जाणे आणि त्याला व्यसनी करणे, हे दुसऱ्या दिवशी पालकांना भेटले, तुमच्या मुलाला मी नाटकात वगैरे, त्यांनी काय ऑब्व्हियसली हाकलून दिलं असेल. ते म्हटले बघा मी स्वतः एका चांगल्या कंपनीत नोकरीला आहे, काही तुमच्या पोराचं हे बघेन मी, त्याचं प्रतिपालन करीन सगळं वगैरे. ते म्हटले आता एवढं मागं लागलं आहे तर बाबा. आणि त्या ज्या मुलाला आणलं ना त्याचं नाव भाऊराव कोल्हटकर, भावड्या, हे अलौकिक रत्न होतं भाऊराव कोल्हटकर हे. आणि ते जेव्हा आले सौभद्रमध्ये तोपर्यंत हे मोरोबा वाघोलीकर सौभद्रमध्ये कृष्ण आणि भाऊराव कोल्हटकर येऊन शकुंतलेचं काम करायचे आणि सुभद्रा, पहिली सुभद्रा ती भाऊराव कोल्हटकर. त्या भाऊराव कोल्हटकरांचं काय ताकदीचा आणि काय लायकीचा गायक होता ह्याचं उदाहरण पुढचं हे फक्त घेऊन सांगतो की तेव्हा जेव्हा त्यांनी तो रंगभूमीवरचा पहिला असा स्त्री पार्टी केलेला नट की वयाच्या 35शीत आल्यानंतर त्यांनी असं जाहीर केलं की मी आता स्त्री भूमिका लायक नाही म्हणून मी आता पुरुष भूमिका करीन, म्हणून सुभद्रेसाठी जाहिरात काढली की सुभद्रेची भूमिका करण्यासाठी चांगला गायक नट हवा आहे. आणि खूप काय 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 येऊन ऑडिशन्स देऊन गेलेले लोक होते पण मिळाले नाही. आणि त्यांनी दिले की आलेल्या निवड झालेल्यास 500 रुपयाचं बक्षीस देण्यात येईल. 9 रुपये तोळा सोनं होतं तेव्हा त्यांनी 500 रुपये तोळा बक्षीस ठेवलं होतं आणि ते कुणालाही मिळू शकलं नाही. आणि मग ते बालगंधर्व नारायणराव राजहंसांनी ते जेव्हा आले तेव्हा त्यांना मिळालं. आणि बालगंधर्वांनी जेव्हा सुभद्रेतलं काम जेव्हा केलं तेव्हा दोन्ही केलेले पाहिलेले जे प्रेक्षक होते त्यांनी लिहून ठेवलेलं आहे की भाऊरावांच्या निम्म जरी गाते नारायणराव तर कुठल्या कुठे या गाण्यांचा पल्ला असता, म्हणजे भाऊराव काय पद्धतीचं गात असतं, हे बालगंधर्वांबद्दल लिहिले. तर ते भाऊराव कोल्हटकर देखणा माणूस, इतका देखणा, तर घरी आल्यानंतर बायकोला एकदा म्हणाले की स्त्री भूमिकात मला जर पाहशील तर तुझ्या सौंदर्याचा गर्व रसातळाला जाईल, असं बायकोला. हा एक आगाऊपणाच असतो, असं काहीतरी येऊन बायकोला काहीतरी सांगणं, काय गरज आहे सांगायची वगैरे. त्यांच्या बायकोनं उभ्या आयुष्यात भाऊरावांचं काम कधी पाहिलं नाही. त्या म्हटलं तुमचं सौंदर्य आणि माझं आणि हे वगैरे मोजायला येते कोण आयुष्यात? मी बघा, त्यांनी बघितलं नाही नाटक, माझ्या सौंदर्याची आणि तुम्ही हे टेंबा मिरवताय, रेफरन्स पॉईंटच नको आहे आपल्याला तो.
मानी असावं तरी किती. आणि त्या अण्णासाहेब किर्लोस्करांच्या त्या सौभद्र हे असं नाटक आहे की जे आज आता जर 2024 तर साधारणतः 1883चं नाटक, तर बघा 2024 वजा 1883 अशी वर्ष काढा, साधारणतः 200 वर्ष वगैरे ते नाटक एकमेव नाटक आहे की जे आजही सुरू आहे, आजही सुरू आहे. आणि त्या सौभद्रने इतक्या गोष्टी बदलल्या तर त्यातल्या अत्यंत मेस्मरायझिंग गोष्टी आपल्याला माहिती पण नाही आहेत. म्हणजे ती जी पंचतुंड नर रुंड माळधर ही जी नांदी आहे ती नांदी maharashtraत इतकी मरणाची प्रसिद्ध होती. नांदी म्हटले की पंचतुंड नर, नमन नटवरा ही नंतर देवलांनी लिहिलेली आहे. नांदी म्हटले की पंचतुंड. ह्याचं छोटंसं उदाहरण बघा, त्या 1928चं जे काय गांधीजींचं म्हणजे नेताजीनंतर सुभाषचंद्र बोस जेव्हा अध्यक्ष काँग्रेसचे जेव्हा झाले आणि तेव्हा ते स्वतः हे झाले, ते म्हटले की मी इलेक्शन लढवणार. आधीपर्यंत सिलेक्शन होतं, त्यांनी ती इलेक्शन करायला लावली, ज्याच्यामध्ये सी राजगोपालचारी नव्हे पट्टाभी सीतारामय्या हे उभे होते आणि सुभाषचंद्र जिंकले. आणि त्यावेळेला त्या नदीच्या काठावर जो काय जनघोषणा, जनसागर आणि लोक गांधीजींच्या विरोधात प्रचंड पेटलेले होते. आणि गांधीजींना कळेना की हे कसं आवरायचं आता हे, म्हणून त्यांनी पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर, पलुस्कर हे गांधींचे अनुयायी, ते त्यांच्या सगळ्या अधिवेशनाला असायचे. ते म्हणाले की पटकन लोकांना शांत करण्यासाठी काहीतरी भजन म्हण. आता पलुस्करांना असं की नवीन भजन कसं काय असं 5 मिनिटात, त्यांनी 5 मिनिटातच वेळ दिली होती कारण लोक शांत करण्यासाठी, म्हणून त्यांनी ते आता तुम्ही दोन्ही म्हणून बघा, पंचतुंड नर रुंडमाळ धर वैष्णव जन तो तेणे कहिये. वैष्णव जनतोची जी चाल आहे ती पंचतुंड जी चाल आहे ती नांदी इतकी होती, त्यांना 5 मिनिटामध्ये दुसरं काही सुचलंच नाही चाल द्यायला. असा त्या नांदीचा हे आहे. त्या आज जे आपण वैष्णव जन म्हणतो ती चाल त्या पंचतुंड जी आहे, तुम्ही दोन्ही लावून ऐका. आता हे आपल्याला माहितीच नसते की कशाचा कुठे काय काय उगम असतो आणि काय आहे ते. गायक नट आला असेल ना, त्या सर्व 34 गायक नटांनी सौभद्र केलं, त्या सर्व गायक नटांचं पहिलं नाटक सौभद्रच राहिले योगायोगात. कारण आपल्याकडं अशा भरपूर प्रथा आलेल्या आहेत की म्हणजे देवळात रांगेत उभं राहिल्यानंतर वाकून नमस्कार करताना चुकून कासोटा सुटला, तो असा लावला लावून नमस्कार, मागच्याला असं वाटलं की नाही तो सोडून लावायचा असतो.